Maharashtra मध्ये काही तथाकथित लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना टार्गेट करून स्वतःची घरं भरली. काही तथाकथित लोक अशी आहेत की जी लोक फक्त घाणेरड्या वृत्तीने आणि सडलेल्या भावनेने महाराष्ट्रातल्या इथल्या प्रस्थापित नेत्यांना, ते कुठल्याही पक्षाचे असू दे, जाणीवपूर्वक टार्गेट करतात, त्यांच्या मनातील सूड भावना व्यक्त करतात. म्हणजे जी लोक मुंबईमध्ये इतर राज्यातून पोट भरायला आली, तो मोहित कंबोज असेल, सोमय्या असेल, अशी बरीच विकृत मंडळी आहे, ती काहीतरी टार्गेट करून एखाद्याला डिस्टर्ब करतात, एखाद्यावर त्या ठिकाणी त्यांच्या सोयीनं घाणेरड्या वृत्तीनं ते टार्गेट करण्याचं काम करतात. आणि नेमकं शेवटी होतं काय, ही सगळी मंडळी नंतर इतर नेत्यांना टार्गेट करून स्वतःचं घाणेरडं राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर किरीट सोमय्या असो किंवा मोहित कंबोज असो, ही लोक महाराष्ट्रावर आपल्या घाणेरड्या राजकारणानं इथल्या नेत्यांना बदनाम करतात. त्यावेळेस इथल्या नेत्यांना फार बरं वाटतं, फार गोड वाटतं. पण मला एक प्रश्न कळत नाही, ही लोक जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या नेत्यांना बदनाम करत असताना महाराष्ट्रातले मात्र सगळे नेते, सर्व पक्षीय नेते ह्या प्र परप्रांतीय लोकांचे जे काही शब्द असतात टार्गेटवर, भले त्यांच्या पाठीमागे तो राष्ट्रीय पक्ष जरी असला तर या लोकांची दादागिरी का सहन करायची? त्या किरीट सोमय्या संदर्भात म्हणजे आता मुंबईमधली जी सगळ्यात महत्वाची कंत्राट आहे ती एस आर एची, जो भाजपचा फार जवळचा किंवा फडणवीसांच्या फार जवळचा आहे अशी कुजबूज आहे. खरं तर असली विकृत मंडळी ही कुणाचीच नसतात, ती फक्त पैशासाठी असतात, स्वतःची पोटं भरण्यासाठी असतात. तीस तीस मोठी मोठी कंत्राट जर या व्यक्तीकडं असतील आणि हा व्यक्ती तरी सुद्धा म्हणजे बेकायदेशीर पद्धतीने पद्धत पदाचा गैरवापर करून ही लोक जर मोठी मोठी कंत्राटं घेत असतील आणि मोठी कंत्राटं घेऊन सुद्धा सत्ताधारी नेते त्यालाच पाठीशी घालत असतील, माझा डायरेक्ट संबंध नाही जर तो म्हणला तर सगळे मूग गिळून गप्प बसत असतील, तर म्हणजे हा किती विकृतपणा आहे, हलकटपणा आहे किंवा सोयीनं एखादं राजकारण करायचं किंवा त्या पद्धतीनं त्या नजरेने बघायचं, असं जर महाराष्ट्रात होत असेल, सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, जनतेने किंवा ज्यांना करिअर करायचंय राजकारणामध्ये, हे घाणेरड्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी अपयशी ठरतील. दुसरी महत्वाची गोष्ट, मुंबईमध्ये जर मराठी माणसांना कामं मिळत नसतील, मराठी कॉन्ट्रॅक्टर्सना कामं मिळत नसतील आणि हा बाहेरचा माणूस येऊन जर तो कंत्राट घेत असेल, ताब्यात त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या सोयीनं त्याच्या त्याच्या परीनं मिळवत असेल, ही माझ्या दृष्टिकोनातून तरी प्रचंड आश्चर्यकारक बाब बाब आहे. कारण ही माणसं महाराष्ट्राच्या जीवावर मोठी होतात, पण ही माणसं महाराष्ट्राला त्या ठिकाणी बदनाम करून स्वतःची पट पोट भरतात, पण महाराष्ट्राची होऊ शकत नाहीत. मागे तुम्ही किरीट सोमय्याचं प्रकरण बघितलं, अडीच वर्ष महाविकास आघाडी सत्तेवर होती, ह्या किरीट सोमय्याचं थडाला कुलूपच लावलेलं नव्हतं. E D C B I, E D C B I, E D C B I याच पद्धतीच्या कॅसेट किरीट सोमय्या वाजवायचा, विसरू नका. आता कुठल्या बिळात जाऊन बसला होतो तो मोहित कंबोज नावाचं ते दाढीवालं. इथल्या नेत्यांबद्दल मी कुठल्याही एका पक्षाचं बोलत नाही, भाजपच्या नेत्यांचं सुद्धा ह्या परप्रांतीय बाहेरच्या लोकांनी त्या ठिकाणी नामोहरण केलंय, खच्चीकरण केलंय, म्हणजे त्यांची पात्रता सुद्धा स्थानिकांची ठेवली नाही आणि हा देवा भाऊला उचलून घेतो. एवढा हा जर कंबोज त्या ठिकाणी मोठा असेल तर म्हणजे हे सगळे एकमेकांना पाठीशी घालतात का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. बांधवांनो, त्या कंबोजनी कंबोजची काही माहिती आता महाराष्ट्रासमोर येते. मी सुद्धा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, गव्हर्नमेंटची आपण कामं बघत असतो. कामं बघत असताना आपण समजून घेतली समजा, तर तो कंबो कंबोज नावाचा व्यक्ती तीस एस आर एची कंत्राट जर देवाभाऊंच्या आशीर्वादानं, सरकारच्या आशीर्वादानं हे जर मिळवत असतील, एक मिळालं आपण समजू शकतो, तीस मिळणं म्हणजे एकोणतीस आपल्या स्थानिक कॉन कॉन्ट्रॅक्टरला ह्या सगळ्या गोष्टीपासून बाजूला सारण्याचा हा सगळा प्रकार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, ही सगळी भाजपवाली मंडळी बाहेरच्या परप्रांतीय लोकांना, मी म्हणणार नाही की बाहेरच्यांना कामं देऊ नका, ज्याला मिळेल त्याला मिळेल, तो प्रश्नच नाही, परंतु एखाद्याला तीस तीस महत्वाची कोट्यवधी रुपयाची कामं ज्यावेळेस मिळतात, रोजगार मिळवून द्यावा, त्यांना कामं मिळवून द्यावी. सत्ताधाऱ्यांनी अंधभक्तांना जर कामं मिळवून दिली तर बावळट लोकांची जी समाज माध्यम म्हणजे माध्यमांवर, सोशल मीडियावर जी अंधभक्तांच्या टोळ्यात ना ती कमी होतील, कारण हे लोक कामात तरी बिझी होतील आणि एखादी भूमिका मांडली किंवा एखादी मत मांडलं तर कमीत कमी लोक ते ऐकतील, स्वीकारतील आणि त्या पद्धतीनं त्या या सगळ्या गोष्टी होतील. बहुतांश परिस्थितीमध्ये अंधभक्त पेक्षा हे जे बाहेरचे महाराष्ट्राला लुटायला आलेली जी लोक आहेत त्यांच्यापासून फार मोठा धोका आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी काय कंबोजचा विरोधक नाही, सोमय्याचा मला देणं घेणं नाही. त्यांनी घाणेरडं बोलल्यानंतर आपण त्यांच्या विरोधात घाणेरडं बोलणार, त्यांच्या एवढं घाणेरडं नसलं बोललं तरी त्यांना त्यांची अवकात दाखवून देणं आपलं काम आहे. माझी चर्चा ही मराठी माणसांबद्दल आहे. तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, तो महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी त्यांनी जागं राहिलं पाहिजे. काय परिस्थिती हो आज महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. दुर्दैव बघा, आठ दहा आमदार आता हे म्हणजे पिढ्यानं पिढ्या जरी ही परप्रांतीय इथं राहत असले, आज ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घुसले, मंत्री झाले. ही गोष्ट सहन करण्या एवढी सोपी नाहीये. आणि मग ही माणसं जर तुमचा महाराष्ट्र सुद्धा गिळायला लागत असतील, माझी ही चर्चा त्या विषयावर आहे. कुठे मराठी माणूस? मराठी माणूस सध्या कुठेही दिसायला तयार नाही. मराठी माणसाचे रोजगार पळवले, मराठी माणसाचं राजकारण पळवलं, मराठी माणसाचे दुकान उद्योग व्यवसाय पळवले, मराठी माणसाच्या सोसायट्या सुद्धा आता त्यांच्या म्हणजे इथल्या जागा घेणार आणि त्यांनी बिल्डिंग बांधल्या समजा बिल्डरनी, तर तिथं जर समजा एक पन्नास फ्लॅट आहेत आणि दहा वीस फ्लॅट जर किंवा तीस फ्लॅट जर या गुजराती मारवाड्यांनी इतर बाहेरच्या लोकांनी घेतले, तर बाकी बाहेर उर्वरित राहिलेल्या तीस फ्लॅटला मराठी माणसाला संधी नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही एकदा हिंजवडीमध्ये जा, माझ्या फेसबुक पेजवर एक चव्हाण नावाच्या एक लेडीज आहेत, त्यांनी तिथली एक हकीकत सांगितली, मला प्रचंड आश्चर्य वाटलं. त्या म्हणे I T कंपन्या आणि त्याच्या आसपास राहणारी सगळी लोक हे भैये आहेत बाहेरचे, हे त्यांचीच मोनोपॉली चालवतात, इथल्या भाजपवाल्यांना हाताशी धरतात आणि म्हणजे ह्या ज्या राष्ट्रीय पक्ष आहेत ह्यांना काय लांगुल चालन करणारे कार्यकर्ते आयते भेटले तर हे बरोबर कुणा म्हणजे सरेंडर होतात. आता जास्त बाकीचं काही बोलत नाही. तर मग ही जी काही माणसं आहेत ही माणसं अशा पद्धतीची आणि अशा पात्रतेची आहेत की आपल्या इथल्या मराठी माणसाला ही लोक टार्गेट करतात. म्हणजे लक्षात आलं मला काय म्हणायचंय? जर मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये टार्गेट होत असेल, त्याला झिरो किंमत मिळत असेल, त्याला कुठलीही किंमत इथली व्यवस्था देत नसेल आणि त्याच्यावरून त्याच्याच विरोधात सगळे सत्त म्हणजे सत्ताधारी किंवा इतर लोक स्थानिक माणसाला जर त्रास देणार असतील, स्थानिक लोकांनाच हाताशी धरून फक्त त्या पक्षाचे, ही किती मोठी अवघड गोष्ट आहे. मग हे कंबोज सारखे, सोमय्यासारखे हे असले सुपारीवर त्या ठिकाणी सोडलेले आणि खास करून फक्त सूड भावनेमध्ये वागणारे घाणेरड्या पद्धतीनं, कारण हाच कंबोज तुम्ही गुवाहाटी प्रकरणामध्ये सुद्धा बघितला होता. आमदार पळवण्यामध्ये किंवा त्यांना रसद पुरवण्यामध्ये हीच लोक असतात आणि मग ह्यांना सगळ्या नेत्यांकडे ऍक्सेस मिळतो आणि मग ऍक्सेस मिळाल्यानंतर ही सगळी माणसं हे त्यांच्या दावणीला असतात, म्हणून इतरांचं सगळं हक्काचं ओढून घ्यायचं. अशा वृत्तीचे जर असतील तर मग Santosh Shinde आपल्या समोर जे बोलतोय त्याच्यात काय चुकीचं आहे? मला त्याचा काय फायदा होणार आहे? उद्या कुठला मी जे आता तुम्ही पाहताय, माझा स्वतःचा स्वार्थ काही नाही, फक्त मला यांची घाणेरडी मानसिकता आपल्या समोर आणायची की आमच्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना टार्गेट करून हे जर स्वतःचं राजकारण साध्य करत असतील, हे जर स्वतःच्या राजकारणाचा फायदा बघत असतील, हा स्वतःचा आर्थिक फायदा बघत असतील, तर मग हे दुसऱ्याला दाबून मातीत गाडून किंवा दुसऱ्यांच्या जीवावर हे मोठे होणार असतील, आपली लोक का त्याच्यामध्ये घुसणार नाही? आपली लोक का मोठी होत नाहीत? आपल्या लोकांना का टार्गेट केलं जातं? हा माझा सगळ्यात मोठा सवाल. आमच्या लोकांना नाही किंमत देत, आमच्या लोकांना नाही कुणी विश्वासात घेत, आमच्या लोकांना नाही कुणी त्या स्पर्धेमध्ये टिकू देत. हे आम्हाला नकोय आणि आमचं ऑब्जेक्शन याच्यावर आहे. आम्हाला याच वृत्तीची माणसं नकोयत जी आमच्या लोकाला, इथल्या व्यवस्थेला, इथल्या मराठी माणसाला दाबण्याचं काम करतील. आणि आम्ही या गोष्टी का सहन कराव्यात हा सुद्धा आमच्यासाठी संशोधनाचा विषय, म्हणून मी या ठिकाणी या विषयावर चर्चा करतोय. खरं तर ही गोष्ट खरी आहे, नोंदणीकृत ठेकेदारांनी एकत्र आलं पाहिजे किंवा त्यांनी चांगली कामं केली पाहिजेत, त्यांनी एकोपा दाखवला पाहिजे. वाईट बघा, परवा सांगलीच्या एका कंत्राटदारांनी सरकारनं पैसे दिले नाहीत, बिल अदा केलं नाही म्हणून आत्महत्या केली आणि परवा मुंबईच्या पट्ट्यातल्या एका ठेकेदाराने आत्महत्या केली. म्हणजे ही अवस्था मी ठेकेदारांची सांगतोय, इतर लोकांची तर आहेच आहे. आमच्या लोकांना न्याय मिळत नसेल, बरं झालं बुटाला सर, आमच्या लोकांना न्याय मिळत नसेल, आमच्या लोकांना प्रतिनिधित्व मिळत नसेल, मला मान्य आहे की हा देश सगळ्यांचा आहे, पण तुमची सगळी सोडून आमचं जर तुम्ही या सगळ्या गोष्टी लुटायला येत असाल, आला असाल आणि परत आमच्याच इथल्या राज्यकर्त्यांवर, नेत्यांवर, लोकांवर जर उडायचं काम करत असाल तर हे का खपवून घेतलं पाहिजे? का खपवून घ्यायचं? ह्यांची दादागिरी का मान्य करायची? ह्यांच्या दादागिरीला आपण उत्तर देणार आहोत की नाही?
या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार होणं अपेक्षित आहे. म्हणून मी आपल्या समोर आलो होतो. कंबोज सारखे, सोमय्या सारखे हे जे पेड सोडलेले आहेत आणि ते इथल्या लोकांना जर टार्गेट करत असतील, मी म्हणतो टार्गेट करायचे धंदे आता ते केले कारण सत्ता ह्यांचे, पण आता ती हजारो कोटीचे जर मालक होत असतील, तीस तीस कोट्यावधीची कंत्राट यांना मिळत असतील, आमच्या लोकांनी काय पाप केलंय, वाईट केलंय किंवा चूक केली याचं उत्तर शोधण्यासाठी मी हे चर्चा करत होतो. बाकी आपण सुज्ञ आहात, कमेंट करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पटलं तर तुमची एक कमेंट अपेक्षित आहे. धन्यवाद.